नंदीवाले तिरुमली समाजाला सातारा गॅजेटनुसार अनुसूचित जाती जमाती एसटीमधून आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी येत्या अठरा सप्टेंबरला अहिल्यानगर शहरामध्ये भव्य मोर्चा काढला जाणार आहे तर या मोर्चाच्या नियोजनासाठी आज शासकीय विश्रामगृहावर बैठक पार पडली आहे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब काळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत नंदीवाले आणि तिरुमली समाज एकच असून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढला जाणार आहे या मोर्चाचं नियोजन नंदीवाले तिरुमली समाजाचे सुभाष काकडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार असून नगर शहरासह जिल्ह्यातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे आणि विनोद साळवे यांनी केलंय शासकीय विश्रामगृह येथे आमच्या छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेबजी काळे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जो आपला नंदीवाला समाज या समाजाची दशा आणि दिशा या संदर्भात एक महत्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले या बैठकीमध्ये हा जो समाज आहे यांचे जास्तीत जास्त बाकीच्या जास समाजाने एकत्र यावा यांच्या जो आपला नंदीवाला समाज आहे यासाठी सर्वांना आवाहन करण्यात आले आहे अठरा तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून तर मान्य जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांना निवेदन देण्यासाठी या समाजाने जास्तीत जास्त प्रमाणात एकत्र यावा हे तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व यांच्या समाजाला आवाहन करत आहे आज मान्य रावसाहेबजी काळे पाटील यांनी या समाजावर होणारा अन्याय यांना ज्या सवलती भेटत नाही या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी यांनी पुढाकार घेतलेला आहे वास्तविक रावसाहेब जी काळे पाटील आणि या समाजाचं एवढं काही सिक्वेन्स जुळत नाही परंतु समाजाची समाजात हा जो अन्याय चालू आहे जो सरकार अन्याय करत समजा राजकीय पक्ष असते तर या समाजाला न्याय मिळावा आणि हा समाज मुख्य प्रवाहात येऊन यांचेही मुलं हे चा, चांगले चांगल्या नोकरी जावा यांना आरक्षण भेटेल नंतर जे आपलं सातारा मध्ये जो उल्लेख आहे याला एसटी प्रवाह आपल्या एस टीच्या एसटी मध्ये याचा समावेश आहे त्याच्यामध्ये असा उल्लेख तर हे जर गॅजेट याला लागू झाले तर यांनाही आरक्षण भेटेल यांचीही मुलं चांगल्या चांगल्या पदावर जातील आणि जेणेकरून आपलं आंदोलन चांगलं लक्षवेधीवे आणि जर आपल्याला आपल्या मागण्या जरी इथं पूर्ण नाही झाल्या बाकीचे जर तिथं मोर्चे नेऊन मुंबई बंद करत असतील तर आपला समाज पण काय कमी नाही ना आपण पण का मुंबई बंद करू नये आपल्याला पण अधिकार आहे संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला अधिकार दिला आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण आंदोलन करू शकतो उपोषण करू शकतो आपण आपणही त्या मार्गाचा अवलंबन करून इथं निवेदन देऊ जिल्हाधिकारी साहेबांना जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या तर ठीक नाही तर आपणही तिकडे मोर्चा घडून बांधताना आहेत नंदीवाले तिरमली समाज बांधवांसाठी जे आमचा समाज बांधव समाजामध्ये त्यांना मिळणार स्थान आपल्याला भेटलेलं स्वातंत्र्य त्यांचा कुठलाही गंध या समाजामध्ये त्यांचे मूल कुटुंब असतील हे भटकत असतील तामिळनाडू अनेक राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांचे असणारे हक्क हे फक्त कागदावरच राहिलेले आहेत पण त्याच्यामध्ये आता आमच्याकडनं आमच्या केलेल्या अनेक बांधवाच्या जे आंदोलनाच्या द्वारे ही माहिती झाली आणि त्यांचे हक्क हे त्यांना भेटत नाही खरोखर ते जे भटकंती करणारे आहेत कमीत कमी आता या ठिकाणी महाराष्ट्रात एक ठिकाणी स्थिरवर राहिलेले आहेत ज्या ठिकाणी सातारा गॅजेट मध्ये याचा उल्लेख आहे नंदीवाले तिरमली समाज नंदीवाले आणि तिरमली एकच आहे परंतु काही समाजातील जे राजकारणी आहे पुढारी असतील प्रशासन असतील याची उदासीनता आहे की त्यांचे हक्क त्यांना अद्याप ते भेटलेले नाही त्यासाठी आज या विश्रामगृहामध्ये आज आम्ही धावा संघटनेच्या वतीने बैठक लावली ले ले सर्व ते समाज बांधव एकत्र आलेले त्याच्यासोबत आमचे विनोद साळवे असतील श्रीधर शेलर साहेब असतील काकडे साहेब असतील फुलमाळी साहेब हे सर्व पदाधिकाऱ्यांची तात्पुर बैठक घेतलेली आहे आप ज्या समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं जी आता ही लढाई सुरू झालेली आहे सातारा गॅजेट नुसार एस टी मध्ये त्यांचे समावेश करण्यात यावा हे काय आता नाही एकोणीसशे सत्त्या साली मान्य राष्ट्रपतीने याला मान्यता दिलेली आहे परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही त्या अंमलबजावणीसाठी ही आज बैठक आहे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी त्याच्यात आणि याच्या संदर्भ यासाठी मी आमच्या छावा संघटनेच्या वतीने या सर्व बांधवांना एक जाहीर आव्हान म्हणजे जाहीर आव्हान करणारे आणि पाठिंबा देतो जर तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई आपण जन जनआंदोलन उभे करणार जाईल याच्यावर आपण रस्त्यावर उतरू आंदोलन करू तुम्हाला जी जी, जी मदत लागेल ती आमच्या छावात संघटनेच्या वतीने तुम्हाला दिली जाईल आणि यामध्ये तुमचे हक्क जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या समो तुमच्या समवेत आहेत आमचे लग्नवालेमली समाज संघटनेला न्याय मिळावा या संदर्भात बैठक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी करण्यात आले त्यावेळेस आमचे चावा संघटनेचे कार्यप्रदर्शक प्रदेशाध्यक्ष रावसाहेबजी काळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज बैठक करण्यात आली त्या बैठकीला आपले नंदीवाले तिरुमली समाज भटक्या जाती समाजाच्या संदर्भात त्यावेळी एस टी मध्ये स्वामी करण्यात यावा व आम्हाला न्याय मिळावा या संदर्भात आम्ही मिटिंग घेण्यात आली त्यावेळेस समाज बांधवांना मी एकच विनंती करतो आज आपल्याला लढाईची वेळ आली नाही तरी सर्वांनी अठरा तारखेला तरी सर्व समाजाने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या यावं आणि समाजाच्या अधिक दृढ असतील त्या संदर्भात विनंती करतो समाजाला कारण की आज लढायची वेळ आले तरी सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज आपण जिल्हाधिकारी कार्यालय मध्ये आपण निवेदन देणार आहोत या बैठकीला बाबूराव फुलमाळी बाबू काकडे सुरेश काकडे गुलाब काकडे उत्तम फुलमाळी संजय फुलमाळी भीमा औटी राजू आभाड श्रीधर रोलर विलास काकडे जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती आपण <प्रागे> आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगच काय तर काळजी करू नका कारण संगमनेर मध्ये आपल्या सेवेत दाखल झाले एजिलस डायग्नोस्टिक्स साक्षी पॅथोलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या डायग्नोस्टिक्स मध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्त लघवी चाचणी फक्त तेवीसशे भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्स मध्ये अलर्जी टेस्ट थायरॉइड टेस्ट कॅन्सर मार्कर तसेच इतर ॲडव्हान्स टेस्ट साठी आजच संपर्क करा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस कृष्णा प्राईड पहिला मजला जठार हॉस्पिटल जवळ ताजनेमाळा संगमने संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ